नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे TechSetu या आपल्या marathi tech channel मध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला टेक्निकल कन्सेप्ट या आपल्या भाषेमध्ये समजावून सांगतो. तर आज आपण अशाच एका प्रॉब्लेमवरती बोलणार आहोत, जे आहे मोबाईलमध्ये येणाऱ्या जाहिराती, मोबाईलमध्ये ज्या ॲड्स येतात त्यांना आपण कशा प्रकारे घालवू शकतो. तर आजकाल तुम्ही कोणताही ॲप ओपन केलात किंवा कोणत्याही वेबसाईटवरती गेलात तर तुम्हाला सगळीकडे भरभरून ॲड्स दिसतील. तुम्ही कोणताही गेम जरी खेळत असलात तरी त्यामध्ये सुद्धा ॲड्स येतात, किंवा एखाद्या वेबसाईटवरती मूवी किंवा सॉंग्स डाउनलोड करण्यासाठी गेलात तरी तिथे सुद्धा खूप साऱ्या ॲड्स असतात. एवढ्या ॲड असतात की नक्की डाउनलोड बटन कुठे आहे ते सुद्धा आपल्याला समजत नाही आणि डाउनलोड बटनवरती जरी क्लिक केलं तरी ते आपल्याला कोणत्या तरी वेगळ्याच वेबसाईटवरती घेऊन जातं. आणि तुम्ही जर ह्या ॲड्सना कंटाळला असाल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत सोप्या अशा स्टेप्समध्ये सांगणार आहे की ह्या ॲड तुमच्या मोबाईलवरून कायमच्या कशा घालवायच्या. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण क्रोममध्ये जाऊ आणि कोणत्याही वेबसाईटवरती जाऊन बघूया की आपल्याला ॲड्स कसे दिसतात. आता आपण जरी कोणत्याही न्यूजमध्ये जरी गेलो तरी आपल्याला असे इथे ॲड्स दिसतात. तर आपल्याला पहिलं जायचं आहे क्रोममध्ये, त्याच्यामध्ये वरती 3 डॉट्स दिसतील, त्याच्यावरती टच करायचं आहे, मग सेटिंग्स, त्याच्यानंतर जायचं आहे साईट सेटिंग्समध्ये आणि त्याच्यात स्क्रोल करून खाली जायचं आहे पॉपअप अँड रिडायरेक्ट्स. तर हे असं बंद असलं पाहिजे, ब्लू आहे म्हणजे चालू आहे, तर तुम्हाला बंद करायचं आहे, ज्याच्याने popup ads बंद होतील आणि इंट्रुझिव्ह ॲड्स हे पण बंद असलं पाहिजे. ॲड्स ब्लॉक करण्यासाठी काही ब्राउझरमध्ये डायरेक्टली ॲड ब्लॉकिंग दिलेलं असतं, जसं की brave browser. तर तुम्हाला जायचं आहे गुगल प्ले स्टोअरमध्ये, तिथून तुम्हाला brave browser इन्स्टॉल करायचा आहे. माझ्या फोनवरती ऑलरेडी इन्स्टॉल्ड आहे, तर मी हा ओपन करणार आहे. हीच जर सेम साईट जर तुम्ही brave ब्राउझरवरती ओपन केली तर तुम्हाला ह्या ॲड्स दिसणार नाहीत. तर आपण चेक करूया हे. मी इथून कॉपी केले आहे लिंक आणि आपण brave ब्राउझरमध्ये जाऊया आणि इथे मी पेस्ट करतो. आता तुम्ही बघू शकता की ह्या पेजवरती तुम्हाला एकही ॲड दिसणार नाही. तर तुम्ही असे ब्राउझरसुद्धा डायरेक्टली इन्स्टॉल करून वापरू शकता किंवा फायरफॉक्ससारखा ब्राउझरसुद्धा भेटतो, ज्याच्यामध्ये तुम्ही एक्सटेन्शन इन्स्टॉल करू शकता ॲड ब्लॉकिंगसाठी. तर आता आपण फायरफॉक्समध्ये बघूया की ॲड ब्लॉकिंग कसं चालू करायचं. फायरफॉक्समध्ये तुम्हाला PC सारखंच एक्सटेन्शन भेटतात. तर तुम्हाला जायचं आहे एक्सटेन्शनमध्ये आणि तिथे पहिलंच येतं you block origin, तर हे तुम्हाला ॲड करायचं आहे. तर इथे ॲड करायचा ऑप्शन येईल. आता आपण सेम वेबसाईट फायरफॉक्समध्ये पण बघूया की आपल्याला ॲड्स दिसत आहेत का.
तर तुम्ही बघू शकता की ह्या पेजवरती सुद्धा ॲड दिसत नाही आहेत आपल्याला. आणि अजून एक पद्धत आहे ज्याने तुम्ही ॲड्स ब्लॉक करू शकता काहीही इन्स्टॉल न करता. ही एक अत्यंत सोपी पद्धत आहे. त्याच्यासाठी तुम्हाला जायचं आहे तुमच्या फोनच्या सेटिंग्जमध्ये आणि त्याच्यात कनेक्शन अँड शेअरिंग आणि त्याच्यामध्ये Private DNS. तर इथे आपल्याला एक प्रायव्हेट DNSचा होस्टनेम मी देणार आहे तुम्हाला. तुम्हाला इथे जाऊन टाईप करायचं आहे dns.adguard.com आणि सेव्ह करायचं आहे. आता हा तुमचा private DNS add झाला आहे, ज्याच्याने ॲड्स ब्लॉक होतील. आपण परत क्रोममध्ये जाऊया आणि क्रोममध्ये ती सेम वेबसाईटच आपण ओपन करूया. आपण रिलोड करू ही वेबसाईट आणि पाहूया याच्यामध्ये ॲड्स लोड होतात का. तर तुम्ही इथे बघू शकता की आता ह्या ॲड्स इथे लोड होणारच नाहीत, कारण आपण एक private DNS on केला आहे जो ॲड ब्लॉकिंग प्रोव्हाइड करतो. तर हे private DNS जर तुम्ही ॲड केलात तर फक्त ब्राउझरमध्येच नाहीत तर तुमच्या काही ॲप्समध्ये सुद्धा ॲड्स बंद होतील. आणि हा एक अत्यंत सोपा असा उपाय आहे ज्याने तुम्हाला काही इन्स्टॉल करावं लागत नाही आणि सर्व ॲप्स आणि ब्राउझरमध्ये सुद्धा चालतो. जर तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या स्टेप्स फॉलो केलात तर तुमचा मोबाईल हा ॲड्सपासून नक्कीच फ्री होईल. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा अनेक उपयोगी व्हिडिओज मी तुमच्यासाठी आणू शकेन आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र आणि TechSetu पाहत राहा.